नमस्कार, स्नेहाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी karlyachibhaji बनवणार आहे सुकी. भाजीसाठी लागणारे साहित्य, मी आल्याचा एक छोटा तुकडा घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे, खोबरं घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे आणि चिंच भिजत घातली आहे थोडीशी आणि karle घेतलेलं आहे. आता आपण karle कट करून घेणार आहोत. karle छान स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर पण छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपण हे सगळं कट करून घेणार आहोत. karle कट करून घेत आहे. अशा छोट्या छोट्या फोडी करून घ्यायच्या त्याच्यामध्ये. त्याच्या मध्यभागी दोन फोडी करायच्या कट करून घेऊन. तर त्या कारल्यामधलं बी काढून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. सुरीने मी काढत आहे बी सरळ. आता या कारल्यामध्ये मी एक चमचा मीठ टाकत आहे. मीठ टाकल्यामुळे त्याचा कडूपणा कमी होतो आणि थोडं पाणी टाकून घेणार आहे. थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे, मिक्स करायचं ते, त्यामुळे कारल्याचा कडूपणा कमी होईल. गूळ पण घेतलेला आहे, आपण तो भाजीमध्ये टाकणार आहोत. मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी खोबरं टाकणार आहे, लसूण आणि कोथिंबीर हे छान बारीक करून घ्यायचं. आलं पण टाकायचं आहे त्यामध्ये. कोथिंबीर मी थोडी जास्त घेतलेली आहे, थोडी कट करून ती वरून मी गार्निशिंगसाठी टाकणार आहे. मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे वाटण. भरण्यासाठी मी एक चमचा काळा मसाला घेत आहे घरगुती केलेला. चमचा छोटा बेडगी मिरची घेत आहे. चिंच गुळाचा गूळ घेतलेला आहे. चवीनुसार मीठ टाकत आहे. आपण कारल्यामध्ये ऑलरेडी थोडं मीठ टाकलं होतं भिजत घालताना.
मी 3 चमचे पोहे खायचा शेंगदाण्याचा कूट घेतला होता, तो टाकत आहे. बारीक केलं होतं ते आपण यामध्ये मिक्स करणार आहोत. चिंच गुळाचं पाणी टाकणार आहे. आता हे सगळं मिक्स करून कारल्यामध्ये भरून घेणार आहे. हे बघा, मी कारल्यामध्ये मसाला भरून घेतलेला आहे. आता आपण पुढील प्रोसेस बघणार आहोत. मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आलेला आहे. आता आपण जिरी मोहरीची फोडणी देणार आहोत. जिरी, मोहरी, हळद, हळद थोडीशीच टाकायची. फोडणी बसलेली आहे. आता आपण karle टाकून घेणार आहोत. मिनिट छान परतून घ्यायचं आहे. त्यावरती मी झाकण ठेवणार आहे. 5 मिनिट झालेले आहे. तुम्ही त्याला अधूनमधून हलवत राहा. आता त्यामध्ये मी मसाला टाकणार आहे. मसाला टाकून छान परतून घ्यायचा आहे. त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकत आहे, म्हणजे मसाला करपणार नाही. चिंच गुळाचं पाणी जे उरलेलं आहे ते आपण नंतर भाजीमध्ये टाकणार आहोत. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छान परतून घ्यायचं आहे. karle शिजण्यासाठी 1 ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. आता karle छान 7 ते 8 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. कोथिंबीरने छान चव लागते भाजीला. आता मी गॅस बंद करणार आहे. भाजी शिजलेली आहे. रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास karle मदतशीर आहे. karlyachibhaji आरोग्यासाठी चांगली आहे. ही पित्तनाशक आहे. ज्या व्यक्तींना पित्ताचा त्रास होतो त्यांनी karlyachibhaji नक्की खावी किंवा ट्राय करून बघा.